नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 5 मेला आपली नीटची एक्झाम झाली. IIBच्या विद्यार्थ्यांना नीटचा पेपर हा अगदी IIBच्या फायनल राऊंडसारखाच वाटला. परीक्षेच्या काही दिवस अगोदर माझा एक video विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी त्यांच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी IIBच्या ऑफिशियल चॅनलवरती अपलोड करण्यात आला होता. त्या व्हिडिओमध्ये मी पालकांना विश्वास दिला होता की आपल्या मुलांच्या मार्क्सची काळजी करू नका, आम्ही त्यांना अशा पद्धतीने प्रिपेअर केले आहे की नक्कीच फायनल एक्झाममध्ये त्यांचे मार्क्स वाढून येतील. नीटचा पेपर झाल्याच्या नंतर अनेक विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी याची अनुभूती घेतली आणि परिणामस्वरूपी अनेक विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी प्रत्यक्ष IIBला भेट देऊन तर काही जणांनी फोन करून IIBला धन्यवाद दिले. मागील 25 वर्षापासून IIB आपलं काम निरंतर आणि प्रामाणिकपणे करत आहे व म्हणूनच होतकरू, मेहनती आणि निराश्रित अशा अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देण्याचे काम IIB करत आलेली आहे. शिक्षणाच्या व्यावसायीकरणात देखील सामाजिक भान राखून शिक्षण हे तळागाळापर्यंत झिरपले पाहिजे व समाजातील प्रत्येक घटकाला शिक्षणाच्या व पर्यायाने आर्थिक विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणता आले पाहिजे आणि याचसाठी IIB दरवर्षी अनेक विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप प्रदान करीत असते. आज आपल्यासमोर येण्याचे मुख्य कारण म्हणजे काही विद्यार्थी आणि पालकांसोबत बोलताना आम्हाला असे जाणवले की थोडेफार मार्क्स कमी आल्याने काही मुलं तणावात आहे. मार्क्स कमी आल्याने आई वडिलांना आणि आपल्या शिक्षकांना कसे सामोरे जावे असा प्रश्न मुलांना भेडसावत असतो, याची जाणीव आम्हाला नेहमी आहे. पण एक लक्षात घ्या बाळांनो, आपण आपलं 100% दिलं, पण थोड्याफार मार्क्समुळे काळजी वाटणे हे स्वाभाविक आहे. पण याचा अर्थ असा होत नाही की आपल्या क्षमता नव्हती किंवा ती आमच्यामध्ये क्षमता नाही आहे, असा याचा अर्थ बिलकुल होत नाही. मागच्या वर्षी अनेक असे विद्यार्थी होते ज्यांचे नीट 2023ला 300 ते 350 पर्यंत मार्क्स होते. आज 2024मध्ये त्यांचे स्कोअर 650 ते 700 पर्यंत जाताना दिसत आहेत. आता हे विद्यार्थ्यांना कसे शक्य झाले असेल असाच प्रश्न तुमच्याही मनामध्ये असेल. ह्याचं उत्तर अगदी सोपं आहे. परीक्षा झाल्यावर लगेच त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला एक चान्स आणखीन घ्यावा लागेल. निर्णय झाला, आई वडिलांची साथ मिळाली, IIBचं मार्गदर्शन मिळालं आणि आज त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळताना दिसतंय. 2024च्या नीट एक्झाम नंतर आता असं लक्षात येत आहे, पुन्हा एकदा सामान्यातल्या सामान्य विद्यार्थ्याला अगदी असामान्य फक्त IIBच बनू शकते आणि म्हणूनच यावर्षी IIBचा बल्कमध्ये रिझल्ट पाहावयास मिळेल. अनेक पालकांचा असाही प्रश्न असतो की सर, माझ्या मुलाला किंवा मुलीला कमी मार्क्स आहेत तर त्याने रिपीट केलं तर नंबर लागेल का?
तर मी सांगतो, रिपीट कोणी करावं? ज्या मुलांची किंवा मुलींची डॉक्टर होण्याची तीव्र इच्छाशक्ती आहे व मेहनत करण्याचीही तयारी असेल, त्याचबरोबर डेडिकेशन, डिटर्मिनेशन, डिव्होशन देण्याची जर विद्यार्थ्याची तयारी असेल तर 100% अशा विद्यार्थ्यांनी रिपीट करायला काहीही हरकत नाही, कारण अशा विद्यार्थ्यांना 100% यश मिळू शकतं. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सफलता की शुरुआत हमेशा असफलता से ही होती है. काही मुलांना मार्क्स कमी आल्याने आई वडील परेशान असतात, पण मला त्या सगळ्याच्या सगळ्या आईवडिलांना आणि विद्यार्थ्यांना सांगायचे, काळजी करू नका. अशा अनेक लेकरांना IIB आपल्या मायेची ऊब देऊन त्यांच्या पंखांना बळ देण्याचं काम करत आली आहे. आणि हीच ती लेकरं नंतर कशी गगनभरारी घेतात हे समाजातील अनेक घटकांनी अनुभवलंय, पाहिलंय. आणि त्याच्याचसाठी ह्या सर्व लेकरांकडून नीटची तयारी करून घेण्यासाठी IIB repeater batch phase first 27 मे 2024 पासून सुरू करीत आहे व त्यासाठी IIB fast exam 19 मे 2024 रोजी घेण्यात येणार आहे. तरी सर्व विद्यार्थी आणि पालकांनी लवकरात लवकर आमची वेबसाईट www.iibedu.com या वेबसाईटवरती भेट देऊन आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं किंवा IIB helpline नंबरवरती जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करावं किंवा IIBच्या ऑफिसला प्रत्यक्षरित्या भेट देऊन आपलं रजिस्ट्रेशन करावं. IIB fast ही IIBच्या सर्वच्या सर्व ब्रँचेसवरती एकाच दिवशी होणार आहे आणि तीही ऑफलाईन मोडमध्ये होणार आहे व फास्ट एक्झामसाठी सिलेबस हा नीटचा पूर्णच्या पूर्ण सिलेबस असणार आहे. शेवटी सगळ्याच्या सगळ्या ह्या विद्यार्थी मित्रांना माझं एकच सांगणं आहे, एखाद्या एक्झाममध्ये आपल्याला मार्क कमी आले म्हणून घाबरून जायचं नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मंजिले उन्हें नहीं मिलती, मंजिले उन्हें नहीं मिलती जिनके ख्वाब बड़े होते हैं, बल्कि मंजिलें उन्हें मिलती है जो जिद पर अड़े होते हैं. एवढंच नाही तर नेहमी स्वतःला मोटिवेटेड ठेवा. Self motivation, it is a key of success. आणि सेल्फ मोटिवेटेड राहण्यासाठी म्हणून मी पुढची एक लाईन तुम्हाला सांगतो. नेहमी एक लक्षात ठेवा, अपयशाने कधीच खचून जायचं नाही, तर नेहमी स्वतःला सांगत राहायचं, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. चला तर मग भेटूया 19 मेला IIB fast एक्झाममध्ये. Think NEET, think IIB, think JEE, think IIB.